शेतकरी मित्र हो, स्वागत आहे आपलं Agrishastra च्या या प्लॅटफॉर्मवर, जिथे आपण सातत्याने नेक्स्ट जनरेशनच्या सस्टेनेबल फार्मिंगच्या टिप्स आणि टेक्निक्स शेतकऱ्यांना देत असतो. मित्र हो, आज आपला चर्चेचा विषय असणार आहे न्यूट्री कॉम्प्लेक्स गोल्ड झिरो नऊ छेचाळीस हे ट्रेडकॉपचे जे खत आहे ते खास करून आपल्याला सांगायचं आहे की सोडियम आणि क्लोराईड फ्री जर खतं असले आणि त्याचा जेव्हा सातत्याने वापर झाडांमध्ये किंवा शेतीमध्ये होत असला तर त्याची क्वालिटी आणि त्याचे मिळणारे परिणाम हे अद्वितीय राहते. तर एक आपण छोटासा त्याचा डेमो पाहूया की न्यूट्री कॉम्प्लेक्सचा जो हा ग्रेड आहे झिरो नऊ छेचाळीस, ज्याच्यामध्ये सोडियम आणि क्लोराईडचे प्रमाण फार कमी आहे, तर ते कसे याचे आपण डेमोच्या स्वरूपात त्याला पाहूया की पहा, मी दोन इथे पाण्याचे सॅम्पल घेतले आहे आणि दोन्हीही टॅप वॉटर आहे, साधं पाणी आहे. जेव्हा साधं पाणी आहे त्याच्यामध्ये आपण त्याचा पहिल्यांदा एक पी एच चेक करून घेऊया. या पाण्याचा पी एच काय आहे आणि आपण एक साधारणतः एक विषय समजून घेऊया की जेव्हा आपल्याला फवारणीसाठी जेही पाणी आपण वापरतो त्या पाण्याचा साधारणतः पी एच काय असायला पाहिजे, तर साधारणतः पी एच तो साडेसहाच्या आसपास किंवा खूप झाला सहा पॉईंट आठ वगैरे असा तो पी एच जर असला तर आपल्याला त्याचे परिणाम खूप चांगले येतात. तर आता आपण टॅप वॉटरचा जो आपला साध्या पाण्याचा जो पी एच आहे तो पाहतो आहे की तो साधारणतः आठच्या जवळपास चाललेला आहे. ठीक आहे, आठच्या जवळपास हे पाण्याचं जे पी एच जात आहे याचा अर्थ हे पाणी अल्कलाईन आहे आणि जेव्हा हे पाणी अल्कलाईन आहे तेव्हा स्वाभाविकतः अल्कलाईन पाणी झाड चांगल्या पद्धतीने घेऊ शकत नाही किंवा त्या औषधांचे ते पाहिजे तसे रिझल्ट्स मिळत नाही. मग त्याच्याकरिता आपण काय केलं पाहिजे, तर साधारणतः एखादं पी एच बॅलन्सरनी एकतर पाणी बॅलन्स करून घेतलं पाहिजे तर त्याचे रिझल्ट चांगले येतील. पण आता इथे आपण जे खत वापरत आहे इथे पी एच बॅलन्स करण्याचीही गरज पडत नाही, कारण न्यूट्री कॉम्प्लेक्स हे जे ट्रेडकॉपचे जे खत आहे त्याचा आपोआप त्याचा वापर केल्यानंतर हे पाणी बॅलन्स होते, त्याचा पी एच बॅलन्स होते आणि हे याची जे सोल्युबिलिटी आहे फाईन आहे आणि त्याचे जे रिझल्ट्स मिळतात ते अप्रतिम मिळतात. तर मी तुम्हाला एक छोटंसं एक त्याचा डेमो दाखवतो की जेव्हा आपण हे ग्रेड पाण्यामध्ये वापरतो तेव्हा याला पी एच बॅलन्सरचा सुद्धा वापर करण्याची गरज पडत नाही, इतके अप्रतिम रिझल्ट हे खत दाखवते. तर पहा, आता मी झिरो नऊ छेचाळीसचा इथे एक सॅम्पल घेतलेला आहे. एक साधारणतः याच्यामध्ये आपण या पाण्यामध्ये याचं एक एक स्कूप इथे मी टाकतो आहे, पहा, आणि हे लगेच सोल्युबल झालं. आणि फक्त सोल्युबलच नाही झालं तर त्याचा पी एचसुद्धा पहा कसा बॅलन्स होत आहे. जे अल्कलाईन पाणी होतं ते अल्कलाईन पाणी आता आपोआप त्याचा पी एच हा कमी कमी होत आहे.
पहा शेतकरी मित्र हो, न्यूट्री कॉम्प्लेक्स झिरो नऊ छेचाळीस जेव्हा आपण या पाण्यामध्ये टाकतो आणि जेव्हा त्याचा आता पी एच चेक करतो तेव्हा पहा आपोआप त्याचा पी एच पहा काय होत आहे, पी एच बदल दाखवत आहे. Six point six three six four या दरम्यान तो पी एच येऊन पोहोचलेला आहे. याचा अर्थ काय होऊन राहिला मित्र हो, तर हे जे बनलेलं जे फर्टिलायझर आहे, जे वॉटर सोल्युबल ग्रेड आहे फर्टिलायझरचा, याचा पी एच ऑलरेडी बॅलन्स आहे. हे जेव्हाही आपण ज्याही पाण्यामध्ये टाकू तेव्हा ते आपोआप बॅलन्स पाण्याला करते आणि तो पी एच मेंटेन करते आणि जेही प्लांट ज्याच्यावर आपण त्याचा स्प्रे करू त्याचा स्टोमॅटा त्या कंटेंटला व्यवस्थितरित्या ग्रहण करू शकते आणि त्यामुळं या खतांचे अप्रतिम असे रिझल्ट आपल्याला मिळतात. मित्र हो, ट्रेपकॉपचा हा जो ग्रेड आहे हा जर्मनीवरून सोर्स होतो आणि त्याच कारणामुळं याची क्वालिटी अप्रतिम आहे आणि आपण पाहू शकता की याचा पी एच हा आपोआप बॅलन्स झालेला आहे. मी याच्यामध्ये कुठलंच पी एच बॅलन्सर किंवा कुठलं टी डी एस बॅलन्सर असं काहीच वापरलेलं नाही आहे. जेही कमाल दाखवली आहे ही खताच्या क्वालिटीमुळे दाखवली आहे. म्हणून मित्र हो, तुम्ही या खताची निवड करू शकता. धन्यवाद.